आजऱ्यात बियाणे टंचाईचे कोवाड कनेक्शन, शेतकऱ्यांची उघड लूट, कृषी चिकित्सालयातूनच खासगी विक्रीस प्रति पिशवी पाचशे रुपयांचा फटका, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. ऐन पेरणी हंगामाच्या तोंडावर आजरा कृषी चिकित्सालयात जाणीवपूर्वक बियाणांची टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांना चंदगड तालुक्यातील कोवाड येथील विशिष्ट विक्रेत्यांकडून चढ्या दराने बियाणे खरेदी करण्यास भाग पाडले जात असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या कोवाडी कनेक्शनमुळे चिकित्सालयात दोन हजार रुपयांना मिळणारी बियाणाची पिशवी कोवाडमध्ये तब्बल अडीच हजार रुपयांना विकली जात असून शेतकऱ्यांची सर्रास आर्थिक लूट सुरू आहे. शहरापासून दूर महागाव मार्गावर असलेल्या या कृषी चिकित्सालयाची स्थापना अनेक वर्षापूर्वी शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणे उत्पादन करून सवलतीच्या दरात उपलब्ध करण्याच्या उदात्त हेतूने झाली होती. शासनाच्या बियाणे महामंडळामार्फत विविध प्रकारची बियाणे येथे सवलतीच्या दरात मिळत असल्याने तालुक्यातील शेतकरी मोठ्या आशेने येथे येतात. मात्र सध्या चित्र पूर्णपणे बदलले आहे. चिकित्सालयात चौकशीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना बियाणे उपलब्ध नसल्याचे सांगून कोवाडचा रस्ता दाखवला जात आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. जी बियाणे किरकोळ बाजारात ऐंशी रुपये प्रति किलो दराने मिळायला हवी ती चिकित्सालयाच्या आशीर्वादाने बाहेर शंभर रुपये प्रति किलोने विकली जात आहेत. पंचवीस किलोच्या बियाणाच्या पिशवीची मूळ किंमत दोन हजार रुपये असताना शेतकऱ्यांच्या माथी ती अडीच हजार रुपयांना मारली जात आहे. म्हणजेच प्रत्येक पिशवीमागे थेट पाचशे रुपयांचा नफा तर प्रति किलो मागे वीस रुपयांची अतिरिक्त वसुली केली जात आहे. बियाणे उत्पादनाचे मूळ काम बाजूला सारून चाललेल्या या गोरखधंद्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र संतापाची भावना असून या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. इंद्रायणीत घोटाळा. पावसाळ्यामुळे पेरणीला विलंब झाल्याने शेतकरी विवंचनेत आहे. त्यात बियाणे महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या इंद्रायणी भाताच्या बियाणामध्ये शेतकऱ्यांना फसवले जात आहे. इंद्रायणीत घोटाळा करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले जात असल्याचा प्रकार सुरू आहे. आजरा कार्यालयातून कोवाडला फोन. आजरा कृषी चिकित्सालय कार्यालयात शेतकरी खरेदीसाठी गेल्यानंतर बियाणे संपल्याचे संबंधित कर्मचाऱ्याकडून सांगण्यात येते. कार्यालयातूनच कोवाड तालुका चंदगड येथे फोन करून शेतकऱ्यांना पाठवले जाते. या प्रकारामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे.